पेण तालुक्यातील हमरापूर येथे वंचित बहुजन आघाडी ग्रामशाखेचे उद्घाटन मोठ्या आनंदात साजरे. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुक्यातील हमरापूर या गावात वंचित बहुजन आघाडी शाखेचा शुभारंभ पेण तालुका अध्यक्ष माननीय देवेंद्र मारुती कोळी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाच्या ग्रामशाखेचे उद्घाटन दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता माननीय अमितभाई गायकवाड साहेब, युवा रायगड जिल्हाध्यक्ष व माननीय देवेंद्र मारुती कोळी साहेब, माननीय सुनील प्रल्हाद धामणकर महासचिव यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. पेण तालुका कमिटीचे पदाधिकारी, युवा कमिटी आणि गावातील असंख्य कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हमरापूर ग्रामशाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना देवेंद्र कोळी म्हणाले की ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेबांच्या ज्वलंत विचारांना पुढे घेऊन जाण्याची व आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्तेत बसण्याची तयारी ही हमरापूर गावातून सुरू करण्यात आली. तसेच ग्रामशाखेचे उद्घाटन समयी ग्रामशाखा अध्यक्ष अतुल जाधव साहेब, उपाध्यक्ष नितीन रहाटे साहेब आणि सचिव वैभव ढिलपे साहेब यांची पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित माननीय अमितभाई गायकवाड युवा जिल्हाध्यक्ष, देवेंद्र मारुती कोळी अध्यक्ष पेण तालुका, माननीय सुनील प्रल्हाद धामणकर महासचिव, माननीय दत्ता ओहळ सदस्य, माननीय निलेश ठाकर सदस्य, माननीय तुषार कोळी प्रसिद्धी प्रमुख, तसेच माननीय संजय गायकवाड युवा अध्यक्ष, माननीय सागर ढिलपे पेण तालुका संघटक, तसेच ग्रामपंचायत सदस्य सुप्रियाताई पाटील आणि सर्व ग्रामशाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.